LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
माजी नगरसेवक स्वर्गीय मुन्ना नायकवडी आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी स्वर्गीय शफी नायकवडी यांच्या सामाजिक कार्याचा वारसा समर्थपणे चालवणारे, अन्यायाविरुद्ध झगडणारे, गरीब, वंचित आणि शोषितांना न्याय मिळवून देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणारे युवा वकील ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी यांचा वाढदिवस दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि इतर मान्यवरांच्या विशेष उपस्थितीत विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होणार आहे. ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यात विविध पोलीस स्टेशनमध्ये नवीन बी एन एस कायद्याची पुस्तके भेटस्वरूपी देऊन एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून शंभर फुटी रोड पाकिजा मशीद समोर रक्तदान शिबिर, मोफत डोळे तपासणी शिबिर, संध्याकाळी सहा वाजल्यापासून गरजू विद्यार्थी मित्रांना शालेय उपयोगी साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी अंजर फकीर. माजी नगरसेवक मुन्ना नायकवडी व त्यांचे बंधू शफीक नायकवडी यांच यांच्या सामाजिक कार्याचा वारसा चालवणारे आमचे बंधू शहाबाज नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मोफत डोळे तपासणी व रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच सायंकाळी पाच वाजता शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे व याचा लाभ घ्यावा. ठिकाण शंभर फुटी रोड, पाकिजा मशीद समोर, सांगली.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.